तर प्रशांत कोरटकरला तातडीनं अटक करा अशी मागणी करण्यात येते. मराठा क्रांती मोर्चा, शिवप्रेमी संघटना आता प्रशांत कोरटकर यांच्या अटकेच्या मागणीसाठी आक्रमक झालेली आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणं आंदोलन मराठा क्रांती मोर्चानं सुरू केलेलं आहे.
काल एक पेपरला बातमी आली की चंद्रपूरमध्ये त्यानं अं, पोलीस आयुक्तालयाच्या समोरच्या लॉजमध्ये तो मुक्कामाला आहे, अशी बातमी एका चंद्रपूरच्या काल पेपरनं दिली, तरी त्याला अटक होत नाही. त्याचं संरक्षण पोलीसच करत आहेत. आणि म्हणून आम्ही आंदोलन जे चालू केलेलं आहे की पोलीसच जर एखाद्या आरोपीला छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या, जिजाऊ राजमाता जिजाऊंचा अवमान करणाऱ्या जर एखाद्या शिवद्रोह्याला जर पोलीस संरक्षण देत असेल, या राज्याचा गृहमंत्री संरक्षण देत असेल, तर मराठे आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे शिवभक्त हे रस्त्यावर उतरतील. आज आम्ही जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन देत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरुद्ध गरळ ओकली होती आणि तो ज्या विचारसरणीचा पाईक आहे ती विचारसरणी आणि संस्कृती दाखवून दिली होती त्यांनी. त्यामुळे त्याच्या विरुद्ध जालना येथे आम्ही मराठी क्रांती मोर्चाच्या वतीनं तक्रार दाखल करून गुन्हाही दाखल केला होता आणि अपेक्षा अशी होती की त्याला तात्काळ अटक केलं जाईल आणि त्याच्या विरुद्ध राजद्रोहाचे गुन्हे दाखल केले जातील. परंतु जे दिसतंय की त्याची जी विचारसरणी आहे तीच विचारसरणी असलेल्या राज्याला गृहमंत्री असल्यामुळं ते सातत्यानं त्याला अटक न होऊ देता त्याला जामीन कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतायत.
तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं चोवीस तारखेला जसं आम्ही घोषणा केलेलीच आहे की चोवीस तारखेला राज्यभर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. प्रशांत कोरटकरला त्या ठिकाणी अटक व्हायलाच पाहिजे. त्याच्या मागचा जो म्हणजे त्याला अटक वाचवणारा हा आम्हाला तर शंका आहे की हा गृहमंत्रीच आहे की तो त्याला वाचवत आहे, कारण की तो त्याच्या नागपूरमध्ये हस्तक आहे असं या सर्व सगळं आपल्या चित्रावरून दिसतोय. म्हणून आज या कोरटकरला अटक होण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा या धरणे आंदोलनात बसलेलो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू आणि या देशद्रोहाला अटक करून याला कडक शासन व्हायला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.